नमस्कार, श्री Swami Samarth. देवाजवळ दिवा का लावला जातो तुम्हालाही माहीत नसणार खरं कारण. हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी दिवे लावण्याच्या सर्वाधिक महत्त्व आहे. दिवे लावण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहायचे झाले दिव्यांना अत्यंत महत्त्व आहे. चला तर आपण दिव्यांविषयी या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरात सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते. पूजा करताना देवाजवळ दिवा लावला जातो. हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीला मोठ्या प्रमाणात दिवे लावले जातात. वेदांमध्ये अग्नीला देवता मानले जाते. असे म्हटले जाते की पूजेच्या वेळी दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, जे अज्ञानाचे प्रतीक आहे. तसेच ज्ञानाचा प्रकाश मनातील अज्ञान दूर करतो. दिव्याचा प्रकाश देवाच्या प्रकाशाचे प्रतीक आहे. दिवा आपल्याला देवाच्या अस्तित्वाची आणि त्याच्या शक्तीची आठवण करून देतो. धार्मिक विधी पूजा करताना दिवे लावण्याचे विशेष महत्त्व आहे. शुभ कार्यात दिवा लावणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ऋग्वेद काळापासून ते कलियुगापर्यंत दिवे लावण्याची परंपरा अविरत चालू आहे. पूजा करताना दिवा लावल्याने वातावरणामधील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवे लावल्यामुळे देव प्रसन्न होतात. दिव्याचा प्रकाश देवांना आकर्षित करतो. असे मानले जाते की दिवा लावणे हे शुभाचे प्रतीक आहे. दिवे हे नवीन सुरुवात आणि उज्ज्वल भविष्य दर्शवतात. दिव्याचे धार्मिक महत्त्व ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणजे दिवा आहे. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला आहे. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. दररोज पूजा करताना दिवा लावला जातो. तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. त्यासोबत ज्या घरात नेहमी दिवे लावले जातात त्या घरामध्ये देवी लक्ष्मी कायम राहते. तूप हे पंचामृत मानले जाते. कोणत्याही सात्विक पूजेच्या वेळी पूर्ण फळ मिळण्यासाठी तुपाचा दिवा महत्त्वाचा असतो. कोणत्याही अत्यंत शुभ मानले जाते तुपाच्या दिव्याला. तुपाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तसे तामसिक म्हणजेच तांत्रिक पूजेच्या यशासाठी तेलाचा दिवा वापरला जातो. विविध धर्मात दिव्याचे महत्त्व. हिंदू धर्मामध्ये सर्वच पूजेत दिवे लावले जातात. हिंदू धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. बौद्ध धर्मामध्ये दिवे लावणे प्रचलित आहे. हे बुद्धाच्या ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शीख धर्मात गुरुद्वारामध्ये दिवे लावले जातात. हे जे ज्ञान आहे ते सत्याचे प्रतीक आहे. पंचतत्वाचे प्रतीक मातीचा दिवा. मातीचे दिवे पंचतत्वापासून तयार केले जातात. खरं तर दिवा तयार करण्यासाठी माती पाण्यात वितळून तयार केली जाते, जे जमीन आणि पाण्याच्या घटकाचे प्रतीक मानले गेले आहे. दिवा.